धम्मपदातली पुढची गाथा मी वाचून दाखवतो आणि मग हे सगळं का आपण एवढा पसारा मांडला त्याचा अर्थ लक्षात येईल. आता इथं आपण केलंय असं की आधी आपण सगळं आधी आपण सगळं बोलून घेतलं आता आणि नंतर आता मूळ गाथेवर आपण आलोय. हे आपल्याला नंतर बोलायला पाहिजे होतं किंवा ते विषय निघाला परित्राणामुळं म्हणून आपण ते बोलून घेतलं. परंतु खरा बुद्ध धम्म कुठं आहे, खरा आणि तो कशाशी संबंधित आहे? 28वी गाथा आहे धम्मपदातली आणि याच्यातली कितवी गाथा आहे? नववी गाथा आहे, नववी. अप्पमाद वग्गोतली नववी गाथा आहे, धम्मपदातली 28वी गाथा आहे. <clears throat> पमादं अप्पमादेन यदानुदति पंडितो पय्या पासाद मारुह्य असोको सोकिनिं पजं पब्बतठ्ठो व भूमठ्ठो धीरो बाले अवेखती. याचा अनुवाद असा केलेला आहे जो मी तुम्हाला पाठवला आहे तो, आणि वेगवेगळ्या प्रकारचे अनुवाद आहेत, ते वेगवेगळे आहेत, ते आपण पाहूया. जेव्हा कुणी बुद्धिमान मनुष्य, आता पंडितला बुद्धिमान बुद्धिमान म्हटलंय, ठीक आहे. जेव्हा कोणी बुद्धिमान मनुष्य प्रमादाला म्हणजे अजागरूकतेला, प्रमादाला अप्रमादाने जिंकतो, जागृतीने जिंकतो, तेव्हा प्रज्ञारूपी प्रासादावर, प्रज्ञा म्हणजे अंडरस्टँडिंग, समज, इन्साइट, प्रज्ञारूपी प्रासादावर, प्रासाद म्हणजे राजवाडा म्हणतो आपण त्याला, जो उंच असतो. जसं एखादा एखादा समजा एखाद्या राजाचा जो वाडा असतो किंवा काय म्हणतो आपण त्याला,
महाल महाल.
महाल असतो, महाल असतो, तर राजाचा जो महाल असतो तो भव्य दिव्य आणि उंच असतो. तर इथं ती उपमा दिलेली आहे की जो प्रज्ञेच्या म्हणजे ज्याला अंडरस्टँडिंग आली, समज आलेली आहे जागृतीमुळे, अप्रमादामुळे, सतीमुळे, त्याची ती समज म्हणजे प्रज्ञा ही एखाद्या प्रासादासारखी आहे, महालासारखी आहे. आणि असं म्हटलेलं आहे की त्या प्रज्ञारूपी महालावर चढलेला तो म्हणजे मुळात त्याचा परिणाम काय होतो, तो शोकरहित असतो. ती अंडरस्टँडिंग, ती समज त्याला दुःखमुक्त करते, शोकमुक्त करते. म्हणून तो शोकरहित होतो. आणि असा शोकरहित मनुष्य त्याला धैर्यवान म्हटलेला आहे. म्हणजे धैर्यवान मनुष्य म्हटलेला आहे, नुसताच मनुष्य नाही म्हटलं की धीरो बाल धीरो, असा धैर्यवान मनुष्य. आता शोकमुक्त माणूस जर प्रासादावर असेल, प्रज्ञारूपी प्रासादावर असेल, तर जमिनीवरची माणसं जी असतात ती शोकग्रस्त असतात, असे ती उपमा आहे. प्रासादावरचा माणूस, महालावरचा माणूस, प्रज्ञारूपी महालावरच्या टोकावर असलेला माणूस जर शोकमुक्त असेल, दुःखमुक्त असेल, तर खालची जमिनीवरची जी प्रजा आहे ती दुःखी आहे, असं ती उपमा आहे. तर असा मनुष्य शोकग्रस्त, ज्याचं कारण मूढता असं म्हटलेलं आहे कंसामध्ये. शोकग्रस्त म्हणजे मूढता, मूढता म्हणजे अजागृती, sati नसलेली अवस्था. शोकग्रस्त लोकांकडे तो शोकमुक्त मनुष्य शोकग्रस्त जमिनीवरच्या शोकग्रस्त लोकांकडे, व्याधीग्रस्त लोकांकडे, दुःखी लोकांकडे अशा प्रकारे पाहतो. त्यांनी कंसात करुणा शब्द टाकलेला आहे, फार छान शब्द टाकला आहे. कारण असा मनुष्य जो असतो तो करुणावानच असतो. तो नुसता ज्ञानी नाही, पंडित नाही, तो प्रज्ञावान आहे. आणि तो खाली असा पाहतो करुणाभावाने, जसं पर्वत शिखरावर उभा असलेला एखादा मनुष्य जमिनीवरच्या लोकांकडे पाहतो, जमिनीवर असलेल्या लोकांकडे पाहतो. असं ते एक साधारणपणे त्याचा अर्थ केलेला आहे. पमादं अपमादेन, अपमादाने, पमादाकडे म्हणजे जागृतीने अजागृतीकडे पाहून तो तिला जिंकतो असं म्हटलेलं. यदा नुदती पंडितो, पाहतो तो त्याला, त्याची तो नुदती याचा अर्थ पिछेहाट करतो, म्हणजे त्याला मागे सारतो, असं ते असा पण एक अर्थ केलेला आहे. यदा पमादं प्रमाद को अपमाद से नुदती यानी दूर खदेडता है, ढकेलता है, दूर सारतो. म्हणजे अजागृतीला जागृती दूर सारते असं म्हटलेलं आहे, म्हणून त्याला नुदती असं म्हटलेलं आहे. नुदती पंडितो, आणि हे करणारा कोण असतो? हा पंडित असतो, म्हणजे जाणकार असतो. पंडित म्हणजे जाणकार किंवा नुसता बुद्धिमान नाही, पण तो जाणकार असतो, त्याला समज असते.
कारण त्याच्यामध्ये प्रज्ञा असते. म्हणून पुढे म्हटलं की असा पंडित, असा समजदार मनुष्य पय्या पासाद मारुह्य म्हणजे आरुह्य म्हणजे आरूढ, वरती असणे, आरूढ असणे. प्रज्ञेच्या प्रासादावर म्हणजे महालावर तो आरूढ होतो, आरूढ असतो. ती उंची त्याने गाठलेली असते. थोडक्यात काय, प्रज्ञावान माणसाने, पंडिताने ती उंची गाठलेली असते प्रज्ञेची, आणि तो त्या प्रासादावर असतो आणि काय करतो, असोको, तो असोको असतो, तो शोकमुक्त असतो. परंतु सोकिनिंग पजंग म्हणजे, पजंग म्हणजे प्रजा, प्रजा लोक, शोकग्रस्त लोकांकडे तो शोकमुक्त मनुष्य पाहतो प्रज्ञेच्या प्रासादावरून. आणि पब्बतठ्ठो, पब्बतठ्ठो म्हणजे पाहतो, अशा प्रकारे पाहतो. भूमठ्ठो म्हणजे भूमीवरच्या लोकांकडे अशा प्रकारे पाहतो. जसा नाही सॉरी, पब्बतठ्ठ म्हणजे पर्वतावर, पर्वतावरचा मनुष्य, पर्वतावर असलेला प्रासादावरचा मनुष्य, महालावरचा मनुष्य जमिनीवरच्या दुःखी लोकांकडे अशा प्रकारे पाहतो जणू पब्बतठ्ठ म्हणजे पर्वतावर असलेला मनुष्य, पर्वतावर उभे असलेला मनुष्य, भूमठ्ठ म्हणजे जमिनीवर असलेल्या बाले म्हणजे बाल, बाल म्हणजे मूर्ख किंवा अजागृत, अज्ञानी लोकांकडे असा पाहतो. तो धीर मनुष्य, धैर्यवान मनुष्य असा पाहतो. जसा जसा पर्वतावरचा मनुष्य ह्या जमिनीवरच्या लोकांना किंवा अज्ञानी लोकांकडे ज्याप्रमाणे पाहतो, तसा हा प्रज्ञावान मनुष्य अज्ञानी लोकांकडे पाहतो. शोकमुक्त मनुष्य शोकग्रस्त लोकांकडे पाहतो. अशी ही थोडीशी म्हणजे शब्दरचना तशी आहे, तर त्याच्यातलं सार आपण लक्षात घेऊया की जो खरा प्रज्ञारूपी मनुष्य असतो, जो ज्याने ती उंची गाठलेली असतो, तो अज्ञानी माणसाचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचं कारण त्याची करुणा असते. आणि हे अर्थातच बुद्धासारख्यांना लागू पडतं आणि बाबासाहेबांसारख्यांना सुद्धा लागू पडतं. बाबासाहेबांसुद्धा त्यांची जी काही समज होती, त्यांची जी अंडरस्टँडिंग होती, ते नुसते पंडित विद्वान नव्हते, तर ते जागृत आणि प्रज्ञावान व्यक्ती होते. तर त्याच्यामुळे त्यांनी हे अजागृत अस्पृश्य जे होते जे दुःखाच्या खाईमध्ये होते, दरीमध्ये होते, अशा लोकांकडे त्यांनी ते सर्वोच्च ज्ञान मिळवत मिळवत ते खाली पण पाहत होते, खाली काय चाललंय, माझ्या समाजात काय चाललंय, ते पाहून त्यांना त्याच्यातून मुक्त करण्याची त्यांच्यामध्ये जी एक ती जी समज होती त्याला करुणेची जोड होती. कारण नुसती समज कामाची नाही, नुसतं ज्ञान कामाचं नाही, ती करुणा जी आहे ती करुणा पण जागृतीनंच येते. कशी येते? तर जागृतीमुळे जीवन समजतं, जीवनाचं स्वरूप समजतं, यातना समजतात, कारण समजतं, परिस्थिती समजते, कशामुळं काय होतं तो कार्यकारण भाव समजतो. आणि मग अशा माणसामध्ये, अशा जागृत माणसामध्ये आपोआपच करुणा निर्माण होते. नुसत्या ज्ञानी माणसामध्ये करुणा निर्माण नाही होत, त्याला ती समज पण पाहिजे, जीवनाची समज पाहिजे. मग त्याला ती करुणेचा उगम त्याच्यातून आपोआपच होतो आणि मग तो इतरांकडे पाहतो, विशेषतः जे लोक अडचणीत आहेत, जे लोक शोकग्रस्त आहेत, त्यांच्याकडे असा मनुष्य पाहतो. बाबासाहेबांकडे पाहून पण अशा प्रकारची आपल्याला एक प्रेरणा मिळते किंवा त्यांच्याकडे त्यांना पण ही गाथा लागू पडते जे बुद्धांनी सांगितलेली आहे. पुन्हा हे पण जसं काल आपण पाहिलं की बाबासाहेबांचा आणि बुद्धांच्या जीवनामध्ये खूप साम्य आहे काही गोष्टींचं. परिस्थिती वेगवेगळी आहे, परंतु त्यांचं जे कार्य आहे त्या कार्यामध्ये जे साम्य आहे बरंचसं ते त्यांच्या अंडरस्टँडिंगमध्ये पण आहे, त्यांच्या प्रज्ञेमध्ये पण आहे. बुद्धामध्ये पण करुणा होती, बाबासाहेबांमध्ये पण करुणा होती, म्हणून ते कार्य आहे. आनंदाला पण बुद्धांच्या बाबतीत लोकांनी विचारलं, म्हणजे बुद्ध गेल्यानंतर आनंदाला विचारलं की तुम्ही बुद्धांच्या संपर्कात इतके वर्ष राहिले, तुम्हाला काय वाटतं बुद्ध कसे होते? तर त्यांनी एकच शब्द उच्चारला, बुद्ध करुणावान होते म्हणे. ते म्हणाले नाही फार प्रज्ञावान होते, फार समजत होतं आणि त्यांनी हे केलं ते केलं, नाही, करुणावान होते. तसंच बाबासाहेबांचं पण आहे. तर हे बुद्ध धम्माचं खरं कार्य आहे आणि स्वरूप आहे आणि त्याच्यावर आपला फोकस पाहिजे. तो नुसतं कर्मकांड करून आणि परित्राण करून आणि बौद्ध पद्धतीनं हे लग्न लावणं नमकं धमकं धमकं, त्याचा उद्देश तात्कालिक आहे आणि सामाजिक आहे, त्याला आपण कमी समजत नाही, परंतु तो अंतिम हे नाही. तो आता म्हणजे आता आपण म्हणजे किमान बौद्धांनी तरी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. ते आता कधी कधी असं वाटतं इतरांच्या लक्षात चांगली येत चाललेली आहे आणि बौद्ध कर्मकांडात परत अडकले, कारण ते कर्मकांडच आधी करत आले. त्यांनी फक्त काय म्हणतात ना, रिप्लेसमेंट केलेली आहे, ते सोडलं आणि हे धरलं, परंतु हे पूर्ण धरलं नाही, हे कारण हे पूर्ण समजून घेतलं नाही, बुद्ध धम्म पूर्ण समजून घेतला नाही. तर तो आपल्याला समजून घेण्यासाठी ह्या भानावर येण्याची गरज आहे. म्हणून सतीचा विषय महत्त्वाचा, जागृतीचा विषय महत्त्वाचा आहे. त्याच्यातून प्रज्ञा निर्माण होईल, करुणा निर्माण होईल आणि बाकीचे कार्य आपोआप त्याचा परिणाम म्हणून आपोआप होणार आहे. कोणतंही कार्य असू द्या, सामाजिक कार्य असू द्या, राजकीय कार्य असू द्या, संस्था चालवा, सामाजिक समारंभ करा किंवा कुटुंबात असा किंवा व्यक्तिगत जीवन असू द्या, या सगळ्यावर त्याचा परिणाम होणार आहे. परत बोला.
जेव्हा धम्माचा अभ्यास करताना मला एक वेळेस असं वाटलं होतं की बाबासाहेबांनी अनेक ग्रंथ वाचून अनेक विषयाचा अभ्यास करून ते एक उच्च स्थानावर पोहोचले होते आणि ज्यावेळेस उच्च स्थानावर पोहोचले त्यानंतर मग त्यांना सर्वसामान्यांचे आपल्या समाजाचे प्रश्न कळाले आणि मग त्यांना लक्षात आलं की ह्या लोकांना, ह्या समाजातील लोकांना कसं बाहेर काढायचं प्रज्ञेने.
हो,
तर हा मी एक दिवस असंच आमच्या शेजारच्या डोंगरावरती फिरायला गेलो होतो. तर त्यावेळेस मी वरती गेल्यानंतर खाली पण बघितलं पूर्ण पूर्ण. मग सगळे लोक जे आहेत ते छोटे दिसले आणि कोण काय करतं, कोण काय करतं, गाड्या जात आहेत, कोण फिरायला जाते, कोणाचं काय चुकतं. म्हणजे एका उच्च स्थानावरती गेल्यानंतर
आपल्याला खाली खालचं दिसत.
ती अनुभूती येते की लोक काय करतायत आणि आपण ते सगळं ऑब्झर्व करतोय आणि मग कोण कुठं चुकतंय हे लक्षात येतं.
हा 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 हा
जसं आपण आता CCTVचे कॅमेरे जे आहेत ते वरती लावलेले असतात आणि मग ती सगळी हालचाल ते टिपतात आणि टिपल्यानंतर नेमकी चूक काय आहे ती त्यामध्ये कॅच होते. तसं प्रज्ञावंत माणसाला हे कळतं, हे त्यावेळेस मला लक्षात आलं.
हा
परंतु आज हे dhammapada त्याच अर्थाने होतं आणि ते ऐकून खूप बरं वाटलं की आपण जे काय विचार करत होतो तो खरोखर बरोबरच होता.
हा.
Very good.
छान सर.
Very good. हां, व्हेरी गुड.
छान एकदम बरोबर.
आजकाल शहरामध्ये जी मोठमोठे ब्रिज बांधले जात आहेत आणि त्या ब्रिजवरून पाहिलं ना खाली, तर पूर्वी ट्रॅफिक तेवढी जी जाणवत नव्हती ती वर पुलावरून खूप जाणवते खालीवर. किंवा म्हणजे ते एक उदाहरण आहे. किंवा म्हणजे बारीक सारीक गोष्टी दिसतात, त्या जाणवतात उंचावर असल्यानंतर. तसं आपण ज्या रहाट गाडग्यामध्ये बसतो ना, मोठं रहाट गाडगं जर असेल तर तुम्ही खाली येऊन वर गेल्यानंतर तुम्हाला बघा ते शहराकडे इकडं तिकडं पाहिलं की ते तुम्हाला जास्तच असं मोठं दिसायला लागतं आणि बारीक सारीक गोष्टी दिसायला लागतात ज्या जमिनीवर असताना दिसत नाहीत.
बरोबर.
हां,
बिल्डिंगच्या टॅरेसवर गेल्यावर पण.
हो. तर ते सांगण्याचा मथितार्थ असा आहे की आपली उंची अशीच आपण जागृतीची उंची, अभ्यासाची उंची, प्रज्ञेची उंची आपण वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ते आपल्या हातात आहे ते, पण त्याची सुरुवात तर केली पाहिजे आणि तो उद्देश बनला पाहिजे. म्हणून आपण सुरुवातीची जी चर्चा केली तर उद्देशरहित काही करत बसण्यात काही पॉईंट नसतो. काहीच उद्देश नाही, का करायचं उगीचच आपलं म्हणजे मागून आलं पुढे चाललं. प्रथा परंपरा ज्या आहेत त्या अशाच चाललेल्या असतात, मागून आल्या आणि पुढे चालल्या. का करतो, कशासाठी करतो, काहीच कळत नाही. तर भानावर असलेला मनुष्य, जागृत असलेला मनुष्य असं करणार नाही. तो करील, तो करील, पण समजून उमजून करील आणि संधी मिळाली तर त्याच्यावर आपल्याला दोन शब्द सांगता पण आले पाहिजे.
बरोबर आहे सर. आणि जोपर्यंत आपण प्रज्ञावंत होत नाही,
हो,
बाकीच्यांपेक्षा जास्त अभ्यास करत नाही, तोपर्यंत आपण दुसऱ्याला सांगू शकत नाही.
हां. आणि सांगू नये, आणि सांगूही नाही.
आणि जर आणि सांगूही नाही.
हां,
आणि जर आपण त्यांच्यामध्येच राहून म्हणजे अभ्यास न करता एक उच्च पातळीवरच न जाता आपण त्यांच्याबरोबर जर काही सांगायला गेलो तर ते ऐकणार सुद्धा नाही आणि आपले डायरेक्शन चुकली जाते आणि आपणही त्यांना चुकीच्या डायरेक्शननी पुढे घेऊन जातो.
हां, हां, हो, हो, नेतो. हां, हां.
असं आहे.
कारण ते समाजाच्या पातळीवरच आपण वावरतो, आपण तिथेच वावरतो, तिथेच वावरतो आणि तिथेच सांगतो. आणि तो समाज आपल्याला पूर्ण दिसत नाही, कारण आपण त्यांच्यातच असतो त्या त्या पातळीवरच. लोकांमध्ये मिसळलं पाहिजे, परंतु आपली आपली जी काही अंडरस्टँडिंगची उंची आहे, समज प्रज्ञा जी आहे, जागृती जी आहे, ती आपल्याला व्यक्तिगत पातळीवर डेव्हलप केली पाहिजे. म्हणजे समाजात राहून पण आपण समाजाला मदत करू शकतो. पण आपण समाजात राहतो आणि समाजासारखंच वागतो आणि समाजाचेच कर्मकांड करतो आणि त्याच्यातूनच आपल्याला काहीतरी महत्त्व पाहिजे म्हणून आपण त्याच्यातच काय म्हणतात ना, आता वासरात लंगडी गाय शहाणी, तसे पण काही लोक असतात. काही नसतं वेगळं, काय समाजासारखाच असतो तो, सामान्यच असतो आणि समाजाला काय म्हणतात, शिकवायला जातो, सांगायला जातो. तर सांगणं चांगली गोष्ट आहे, परंतु आपण सांगण्या इतपत ते थोडासा अभ्यास म्हणा, नुसता अभ्यासच नाही. आता जागृती हा काय अभ्यासाचा विषय नाही, हा प्रॅक्टिसचा विषय आहे, प्रॅक्टिकल विषय, हा कायमध्ये जीवनामध्ये उतरण्याचा विषय आहे. आंतरिक घडामोडी म्हणजे इमोशन, कारण त्याचा सगळा बाहेर परिणाम होतो. आपल्या चित्ताचा, भावनांचा बाहेर परिणाम होतो, कारण भावनांना धरूनच आपलं विचार पण चालू असतात आणि वाणी पण चालू असते आणि कर्म पण चालू असतं. ते सगळं जे आहे ना ते अंतरंगावर अवलंबून आहे, म्हणजे कॉन्शियसनेसवर अवलंबून आहे, चित्तावर अवलंबून आहे, मनावर अवलंबून आहे आणि ती गुंतागुंतीची गोष्ट आहे. ते त्याच्यात ते शिरलं पाहिजे असं ते जणू काय बुद्धांचं सांगणं आहे. धम्म पाहणं म्हणजे हे पाहणं आहे. धम्म पाहणं म्हणजे ग्रंथांचा अभ्यास नाही. जसं आता आपण कसं आता हे गाथेचा अभ्यास करता करता आपण थोडंफार स्वतःशी पण तुलना करत असणार आहे मनातल्या मनात. अरे आपण कुठं आहोत? आपण पर्वताच्या कुठं सर्वोच्च टोकावर नाहीत, मग खाली कुठं आहोत का, आणखीन खाली कुठं आहोत का, का आणखीन का जमिनीवरच आहोत? असं एक थोडंसं मनामध्ये आपला विचार, आणि ती चांगली गोष्ट आहे. ह्याचंच भान आलं पाहिजे की आपण कुठे आहोत आणि आपला प्रश्न आपल्याला सोडवता येतो का हे आधी पाहिलं पाहिजे, मग आपण दुसऱ्याचा प्रश्न हातात घेऊ शकतो. नाहीतर शांतपणे साधना करा, प्रॅक्टिस करा, अभ्यास करा आणि जागृती हा सेंट्रल पॉइंट लक्षात घेऊन ते करा. sati म्हणजे आता मला जसं समजते ते मी सांगतो. मस्के सर फारच तुम्ही गंभीर झाले एकदम. मस्के गंभीरच असतात. हां, सगळेच गंभीर आहात तुम्ही, सगळेच अगदी शांत. हां.
ऐकतोय मी, खूप छान पैकी चर्चा चालली आणि चर्चा बी छान झाली आणि विषय पण खूपच मनाला म्हणजे असं भावतो.
हां. हां. ओके.
ऐकतोय मी.
हां, थोडा आतमध्ये थोडंसं भूकंप पण जाणवतो, म्हणजे मला पण जाणवतो बोलता बोलता, म्हणजे मला असं वाटतं का आतमध्ये काहीतरी भूकंप चाललेला आहे तो. म्हणजे काया काया म्हणजे पृथ्वी धातूच आहे ना, भूत आहे, जमीन आहे ती, ती हलते आतमध्ये, तर तो हलली पाहिजे, उद्ध्वस्त होण्यासाठी नाही, ती जागृतीची हालचाल आहे. आता आता कारण बुद्धांच्या धम्मामध्ये ना उपमा ह्या खूप विपुल प्रमाणामध्ये आहेत, उपमा.
जसं पर्वत आणि सागर, नाही का, आपण त्या दिवशी आपण बेटाची उपमा दिलेली आहे. ती ती उपमा या सहज, कारण माणसाचं जे कम्पॅरेटिव्ह माइंड जे असतं, तुलना करणारं माइंड, ते नेहमी ही गोष्ट हा कशाशी जुळते का, मॅच होते का, म्हणून माणसाच्या डोक्यात कल्पना येतात, तुलनात्मक कल्पना येतात आणि मग हे अशा प्रकारची रूपक वापरली जातात वगैरे वगैरे.